नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यासाठी प्रशस्त असे नियोजन भवन उभारण्यात यावे यासाठी जिल्हा नियोजन समितीने ऑगस्ट 2024 दरम्यान 24.91 कोटी रुपयांचे नियोजन भवन उभारण्याकरता शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. परंतु 5 महिने उलटूनही त्यावर निर्णय होत नसल्याने त्यास गती मिळत नव्हती. ही बाब लक्षात घेऊन आमदार राजेश विटेकर यांनी दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन जिल्ह्यातील महत्त्वाच्या कार्यालयासाठी नियोजन भवन अत्यंत आवश्यक असल्याची विनंती त्यांना केली होती. उच्चाधिकार समितीमध्ये हा प्रस्ताव मागील 5 महिन्यापासून मंजुरीअभावी प्रलंबित असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनीही अतिरिक्त मुख्य सचिव नियोजन यांनी तात्काळ कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशामुळे गती येऊन दिनांक 7 मार्च रोजी बैठक घेत उच्चाधिकारी समितीत या प्रस्तावास मान्यता देण्यात आली. दिनांक 25 मार्च 2025 रोजी नियोजन विभागाचे परभणी येथे नियोजित भवनाला तळमजला अधिक 2 मजले अशी रचना असून जागा उपलब्ध असल्याने तात्काळ विकास काम सुरुवात करण्यात येणार आहे. HPC कमिटीने 16.63 कोटी रुपयांचा खर्च करण्यास मान्यता दिली असून या इमारतीत सौर ऊर्जेचा वापर करणं बंधनकारक आहे. या इमारतीमुळे जिल्ह्याच्या विकासात आणखी एक सुंदर आणि भव्य इमारत जोडली जाणार आहे, ज्यामुळे जिल्ह्याच्या विकासास निश्चित गती मिळेल असा विश्वास आमदार राजेश विटेकर यांनी यावेळी बोलून दाखवला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.